आपल्या देशात अनेक मंदिरं आहेत. ही सगळीच मंदिरं धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्त्वाची आहेत. या मंदिरांपैकी काही मंदिरं तिथल्या खास आणि आकर्षक मूर्त्यांसाठी प्रसिद्ध आहेत, तर काही मंदिरं स्थापत्यशैलीसाठी प्रसिद्ध आहेत. काही मंदिरं तिथे घडणाऱ्या रहस्यमय घटनांसाठी सुद्धा प्रसिद्ध आहेत. अशाच काही भारतातील रहस्यमय मंदिरांविषयी जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. राजस्थानमधील करणी माता मंदिर भारतातील एक रहस्यमय मंदिर आहे. राजस्थानमधील प्रसिद्ध बिकानेरपासून जवळपास 30 किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे. हे मंदिर उंदीरांचं मंदिर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. एखादं मंदिर उंदीरांचं मंदिर म्हणून ओळखलं जातं हे ऐकून धक्का बसतो, पण या मंदिरात 20 ते 25 हजार उंदीर आहेत. हे उंदीर मंदिरात येणाऱ्या भाविकांना कोणतीही हानी करत नाहीत. या मंदिरात काळ्या उंदरांची संख्या अधिक आहे, पांढरे उंदीर त्या मानाने कमी आढळतात, त्यामुळे ते फार दिसून येत नाहीत. पण ज्या भाविकांना मंदिरात पांढऱ्या उंदीरांचं दर्शन होतं त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असा काहींचा समज आहे. राजस्थानमध्ये करणी माता मंदिरासोबतच आणखी एक महत्त्वाचं मंदिर आहे, ते म्हणजे मेहंदीपूर बालाजी मंदिर. हे मंदिर भूत प्रेतापासून मुक्ती मिळवण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. त्यामुळे वाईट शक्तींपासून सुटका मिळवू पाहणारे अनेक लोक मंदिरात दर्शनाला येतात. दररोज या मंदिरात एक कीर्तन होतं. त्या कीर्तनामधून वाईट शक्तींना दूर केलं जातं. या मंदिराचं एक मोठं आश्चर्य म्हणजे इतर मंदिरांमध्ये आपण जेव्हा जातो तिथे मिळणारा प्रसाद आपण खातो किंवा घरी घेऊन जातो, पण मेहंदीपूर बालाजी मंदिरात असं करून चालत नाही. तिथे मिळणारा प्रसाद खाल्ला जात नाही किंवा कोणाला दिलाही जात नाही, तो तिथेच सोडून दिला जातो. तो प्रसाद जर खाल्ला तर वाईट शक्तींपासून सुटका मिळत नाही. भारतातील आणखी एक रहस्यमय आणि प्रसिद्ध मंदिर म्हणजे हिमाचल प्रदेशमधील ज्वालादेवी मंदिर. हे मंदिर 51 शक्तिपीठांपैकी एक आहे. या मंदिरात 9 नैसर्गिक ज्वाला जळत आहेत. या ज्वाला कशा जळत आहेत याचा शोध आजवर लागलेला नाही. अनेक शास्त्रज्ञांनी या ज्वालांमागच्या रहस्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना ते सापडलं नाही. या ज्वालांविषयी एक कथा सांगितली जाते, ती म्हणजे माता सतीची जीभ या ठिकाणी पडली होती आणि त्यामुळे माता सती या ठिकाणी ज्वालांच्या रूपात विराजमान आहे असं मानलं जातं. सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे देवी ज्वालामुखीच्या या मंदिरात मातेची कोणतीही मूर्ती नाही, तर पृथ्वीच्या गर्भातून बाहेर पडणाऱ्या या मातेच्या 9 ज्योतींची पूजा केली जाते. आंध्र प्रदेश राज्यातील वीरभद्र मंदिर सुद्धा असंच रहस्यमयी आहे. हे मंदिर आंध्र प्रदेशमधील अनंतपूर जिल्ह्यातील लेपाक्षी या छोट्या गावात आहे, म्हणून या मंदिराला लेपाक्षी मंदिर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या मंदिरातील एक थक्क करणारी गोष्ट म्हणजे या मंदिरात एकूण 72 खांब आहेत. त्या 72 खांबांपैकी एक खांब जमिनीला स्पर्श करत नाही. त्या खांबाला हँगिंग पिलर असंही म्हटलं जातं. या मंदिराला भेट देणाऱ्या भाविक आवर्जून या हँगिंग पिलरला भेट देतात. भारतातील आणखी एक रहस्यमय मंदिर म्हणजे गुजरातमधील स्तंभेश्वर महादेवाचं मंदिर. गुजरातची राजधानी गांधीनगरपासून सुमारे 175 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. हे मंदिर 150 वर्ष जुनं असून अरबी समुद्र आणि खंबातच्या आखाताने ते वेढलेलं आहे. या मंदिराबाबतचं एक आश्चर्य म्हणजे भरतीच्या वेळी हे मंदिर पूर्णपणे पाण्याखाली जातं, त्यामुळे दिवसातून फक्त 2 वेळा हे मंदिर भाविकांसाठी खुलं केलं जातं. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश राज्यांच्या सीमेवर असलेल्या बुऱ्हाणपूर जिल्ह्यात असलेलं शिवमंदिर सुद्धा असंच रहस्यमयी आहे. या मंदिराला असिरेश्वर किंवा गुप्तेश्वर मंदिर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या मंदिरात एक रहस्यमयी घटना घडते, ती अशी की रोज सकाळी या मंदिरात असलेल्या शिवपिंडीची पूजा केलेली असते आणि फुलं वाहिलेली असतात, पण ती पूजा कोण करतं हे आजवर कोणालाही कळालेलं नाही. स्थानिकांच्या मते ही पूजा अश्वत्थामा करतो. महाभारतात जेव्हा आपल्या वडिलांच्या हत्येचा सूड घेण्यासाठी आणि पांडवांना संपवण्यासाठी अश्वत्थामाने आपल्या अस्त्राचा वापर उत्तरेच्या गर्भावर केला होता, तेव्हा श्रीकृष्णांनी क्रोधित होऊन त्याला डोक्यावरच्या भळभळत्या जखमा तू युगानुयुगे घेऊन भटकत राहशील असा शाप दिला होता. तेव्हापासून अश्वत्थामा या मंदिराच्या भागात भटकत असतो आणि तोच या मंदिरात पूजा करतो असं मानलं जातं. तर ही होती भारतातील काही रहस्यमय मंदिरं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला फॉलो करा.